मुंबई महापालिका निवडणुकीसाठी Mahayuti आणि Mahavikas Aghadi यांच्यामध्ये जोरदार राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. ठाकरे पाठोपाठ आता शिवाजी पार्कवर भाजप, शिवसेना आणि रिपाई महायुतीची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री आणि रिपाई अध्यक्ष रामदास आठवले यांची मुख्य उपस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. याशिवाय भाजपचे खासदार, आमदार आणि सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा यावेळी उपस्थित राहतील. या सभेतून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठाकरेंच्या टीकेला कशा पद्धतीने उत्तर देतात हेही पाहणं महत्त्वाचं आहे. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, ज्या ठिकाणी काल शिवाजी पार्कवर ठाकरे बंधूंची सभा झाली, आज त्याच ठिकाणी महायुतीची सभा होणार आहे. फडणवीस आणि शिंदे सज्ज आहेत. कशा पद्धतीने उत्तर दिलं जाणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. कशा पद्धतीचं नियोजन सध्या सभेसाठी करण्यात आलंय?
नक्की श्वेता, आता मुंबई महानगरपालिकेसह ज्या इतर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्यासाठी प्रचारासाठी आता फक्त 2 दिवस शिल्लक राहिलेत आणि त्यामुळे प्रचाराला वेग आलेला आहे. काल शिवाजी पार्क मैदानामध्ये ठाकरे बंधूंची संयुक्त सभा पार पडली. या सभेच्या माध्यमातून सरकारवरती आणि मराठी माणसांना समोर ठेवून कालची जी आहे ती भाषणं झाली आणि त्यामुळे आज महायुतीकडनं नक्की कालच्या सभेला काय उत्तर दिलं जाणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. तयारी खरं तर आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. काल जो स्टेज होता आणि काल ज्या खुर्च्या या ठिकाणी होत्या त्याच खुर्च्या आजही आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच खुर्च्या आजही त्याच ठिकाणी आपल्याला आपण पाहतोय. शिवाजी पार्क मैदानावरती खुर्च्या, स्टेज तेच आहे, मात्र फक्त नेते आज बदलणार आहे. त्यामुळे devendra fadnavis, एकनाथ शिंदे आज शिवाजी पार्क मैदानावरून ठाकरे बंधूंना काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण परिसरामध्ये जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. नेत्यांसाठी आसन व्यवस्था वेगळी करण्यात आलेली आहे. तर जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना स्टेजवरती बसण्याची सोय जी आहे ती करण्यात आलेली आहे.
निश्चित
सोबतच मोठमोठे जे बॅनर आहेत ते शिवाजी पार्क मैदानाच्या बाहेर लावण्यात आले आहेत आणि सोबतच महायुतीचे जे ज्येष्ठ नेते आहेत, प्रमुख नेते आहेत त्यांचे कटआउट्स आपल्याला शिवाजी पार्क मैदानावरती पाहायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendra fadnavis, आनंद दिघे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बाळासाहेब ठाकरे यांचे कटआउट्स आपण या ठिकाणी पाहतोय आणि पुन्हा एकदा महायुतीकडनं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी आता मुंबईमध्ये केलं जाणार आहे.
निश्चित
अर्थात मुंबईमध्ये आतापर्यंत महायुतीकडनं कोणकोणती विकास कामं केली गेली आहेत त्याचा तर दाखला आजच्या या सभेच्या माध्यमातून देण्यात येईलच. मात्र दुसरीकडे काल ज्या पद्धतीने raj thackeray, uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली होती त्या टीकेला कशा प्रकारे आज devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, काय नक्की उत्तर देतात याकडे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी अगदी सीमा, त्यामुळे आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला आपल्याला आज सुद्धा पाहता येणार आहे.
खरं तर जे फ्लेक्स लावण्यात
त्यामुळे कशा पद्धतीचं हे सगळं होणार आहे यासाठी आपल्याला संध्याकाळपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.